सध्याचे महाराष्ट्रातील सरकार हे पूर्णतः घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे आणि हे ईडीच्या भीतीतून निर्माण झालेले आहे. हे सरकार बनताना संविधान अक्षरशः पायदळी तुडविल्या गेले, त्यामुळे भाजप पुरस्कृत महाराष्ट्रातील हे सरकार निवडणुकीच्या माध्यमातून हद्दपार करणे हे प्रत्येक संविधान प्रेमी नागरिकाचे कर्तव्य आहे. संविधान म्हणजे फक्त आरक्षण नव्हे, तर संविधान भारतीय माणसाचे संपूर्ण जीवन व्यापून टाकते, असे प्रतिपादन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक प्रा. श्याम मानव यांनी केले. वणी येथे दिनांक 18 ऑगस्टला संविधान बचाओ महाराष्ट्र बचाओ या अभियानांतर्गत संपन्न झालेल्या कार्यक्रमात त्यांनी मार्गदर्शक म्हणून वरील विचार व्यक्त केले. स्थानिक शेतकरी मंदिर हॉल येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नपचे स्वीकृत सदस्य पिके टोंगे होते. वणी येथे दिनांक 18 ऑगस्टला संविधान बचाओ महाराष्ट्र बचाओ या अभियानांतर्गत संपन्न झालेल्या कार्यक्रमात त्यांनी मार्गदर्शक म्हणून वरील विचार व्यक्त केले. स्थानिक शेतकरी मंदिर हॉल येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नपचे स्वीकृत सदस्य पिके टोंगे होते. याप्रसंगी मंचावर ज्येष्ठ साहित्यिक दशरथ मडावी, माजी आमदार वामनराव कासावार, मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष संजय देरकर, पणन महासंघाचे संचालक संजय खाडे, वसंत जिनिंगचे अध्यक्ष आशिष खुळसंगे, मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष प्रा. टिकाराम कोंगरे, मराठा सेवा संघाचे अंबादास वागद्रकर, संभाजी ब्रिगेडचे अज्ज धोबे, भापचे अनिल हेप, मापचे एड कुमार मोहरमपुरी, अनिसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुरेश झुरमुरे, राष्ट्रवादीचे प्रवीण खारकर इत्यादी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिवादनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाची प्रास्ताविक भूमिका दशरथ मडावी यांनी मांडली. सूत्रसंचालन संजय गोडे यांनी तर आभार प्रदर्शन अनिल घाटे यांनी मानले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शिवसेना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, माप, राष्ट्रवादी काँग्रेस, विदर्भ जनांदोलन समिती, सेवानिवृत्त समिती यांच्यावतीने संपन्न झालेल्या या कार्यक्रमाकरिता प्रामुख्याने अनिल घाटे, अज्ज धोबे, प्रवीण खानझोडे, दत्ता डोहे, वसंत थेटे, आशिष रिंगोले इत्यादींनी परिश्रम घेतले.
आपला देश साधू संतांचा देश महाराष्ट्र त्याही समोर आहे. आमच्या साधू संतांनी आम्हा सर्वांना, मानव जातीला प्रेम, शांती, बंधुभावाचा संदेश दिला. समाजामध्ये जे जे वाईट आहे, अज्ञान असो, अंधश्रद्धा असो, वाईट चालीरीती असो, त्या कशा दूर करता येईल यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य खर्च केलं. जोडून पाहिलेलं आहे. हे जादूटोणा विरोधी जो कायदा आला, ज्यावेळी शिवाजीराव मोहिते सामाजिक न्यायमंत्री होते, त्यावेळी सतत त्यांना मार्गदर्शन करून एक कायदा या राज्यामध्ये आला. त्याचं संपूर्ण श्रेय हे श्याम मानवजींना आहे. आज आता पूर्वी ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांपासून तर आधुनिक संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांपर्यंत जे कार्य आमच्या संतांनी केलं, तेच कार्य श्यामबाबूंनी सुरू केलेलं आहे. ते एक प्रकारचे आधुनिक संत आहेत. आज बुवाबाजी कथावाचक मोठ्या प्रमाणात वाढले आहेत आणि ज्या पद्धतीनं या देशामध्ये धार्मिक प्रवचन सुरू आहे, ते निश्चितपणे समाजाला मागे नेण्याचं काम करून राहिले. परवाची घटना जी घडली उत्तर प्रदेशमध्ये, महाराजाचा पायाचं धूळ कपाळाला लावण्यासाठी जी गर्दी झाली, त्या गर्दीमध्ये शेकडो लोक मरण पावले. ही अंधश्रद्धा जोपर्यंत दूर होत नाही, तोपर्यंत समाज निश्चितपणे विकसित होणार नाही, हा देश पुढे जाणार नाही. तर माझी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे की इथे उपस्थित झालेले आपण सर्व श्यामबाबूंचं मार्गदर्शन घ्यावा आणि त्यांच्या माध्यमातून समाजात इतरत्र कसा हा संदेश जाईल यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करावा.
हो, गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे की कोणी किती जरी आपल्यावर लादल्या गेलं तरी ते मात्र आपण झुगारून लावण्याची ताकद ही आपल्यामध्ये आहे आणि ती आपण या ठिकाणी सिद्ध करून दाखवणार आहोत. या ठिकाणी नरेंद्र मोदीच नाही तर त्याचा बाप जरी जन्माला आला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे मात्र कदापि बदलवू शकणार नाही. आणि ती या नरेंद्र मोदींनी जर संविधान बदलवण्याचा प्रयत्न केला तर ते उलथवून लावण्याचं काम सुद्धा मित्रांनो आपल्याला सगळ्यांचं आहे आणि तेच या श्याम मानव यांच्या प्रवचनातून आपल्याला घ्यायचं आहे. ही आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
संविधानाविषयी जी काही माहिती देतील त्याचा तंतोतंत कार्य आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कारण संविधानामध्ये आपणास एक लोकसभेचं इलेक्शन 400 पारचा नारा आणि अशा परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रात होणाऱ्या आता या इलेक्शन्समध्ये कुठेतरी संविधान वाचवलं पाहिजे हा दृष्टिकोन घेऊन श्याम मानवजी आपल्या या ठिकाणी आले आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की ते
देशामध्ये जी अराजकता माजली आहे, त्या अराजकतेच्या माध्यमातून जे संविधान बदलण्याचे काम ह्या बीजेपी सरकार करत आहे, याबद्दल येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा एक परिवर्तन होणार आहे. ते परिवर्तन घडवण्यासाठी त्यांचे जे मनसुबे आहे, ते मनसुबे मोडून काढण्यासाठी सर्व एकत्र आले पाहिजे. पण महाविकास आघाडीचे जे कोणत्याही व्यक्तीला तिकीट भेटू, त्यांचा महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आला पाहिजे, असं मी असं मी सांगू इच्छितो.
आपल्याला ती गरज काय आहे? म्हणजे याची व्याप्ती जर आपल्याला जर कळली तर आपल्याला कळता येईल की संविधान रचना ही एक चळवळ, राजकीय चळवळ कशी होती. मग राजकीय संविधान हा एवढा विषय.
बघतोय की आम्ही एक ऑगस्ट क्रांती 9 ऑगस्टपासून आम्ही शेतकरी न्याय यात्रा काढली आणि प्रत्येक गावागावात आम्ही जे जातोय तर आम्ही बघितलं, आम्ही जेव्हा सांगतो की परिस्थिती काय, परिवर्तन का बरं पाहिजे, त्या लोकांना जे लोकांचे जे प्रश्न, ज्या त्यांच्या अडचणी ते आम्हाला सांगतात. अनेक जणांनी आम्हाला निवेदन दिले. आम्ही जेव्हा म्हणतो की संविधान वाचलं पाहिजे, संविधान वाचलं तर देश वाचेल, त्या लोकांना नुसतं काही बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी यांना काही संविधान नको, तर प्रत्येक माणसाला, या भारतातल्या प्रत्येक माणसाला संविधानाची गरज आहे.
महाराष्ट्रातलं वातावरण जे आहे ते वातावरण शुद्धी करण्याचं काम माननीय श्याम मानव सर करत आहे. एकीकडे वाढलेला सरकारचा जो अतिरेक आहे, या अतिरेकाच्या विरोधात प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं मानव सर आपले विचार मांडत आहे आणि त्याची संधी आज आपल्या वणीकरांना सुद्धा सुद्धा लाभलेली आहे. तरी मी उपस्थित सर्वांना या व्याख्यान ऐकण्याचं आवाहन करतो व या जाहीर व्याख्यानाला शुभेच्छा देतो व थांबतो.
ते पहिल्यांदा बोलला, तो काय बोलला? 400 खासदार कशा करता पाहिजे? तर म्हणे आम्हाला संविधान बदलायचं आहे म्हणून 400 खासदार. त्यांचाच माणूस आहे, त्याला म्हणे त्यांनी तिकीट दिली नाही भाजपमुळे. ही गोष्ट वेगळी. या पद्धतीने ही माणसं चाललेली आहे मित्रो. आणि मग या देशातली बेरोजगारी, महागाई, त्या काळामध्ये ते हे लोक मोदी असं म्हणायचे, महंगाई इतनी बढ़ गई है, चावल का दाम, ये तुअर की दाल इतनी महंगी है कि थाली में से दाल गायब हो गई, असं ते म्हणायचे. पण गॅसचं काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या वस्तूंचं काय झालं, महागाई, आणि महागाई बरोबर आपल्या देशामध्ये बेरोजगारी वाढत.
बेरोजगारी प्रचंड वाढली. एक दिवस या बेरोजगारांचा जत्था मैदानामध्ये उतरेल तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी भाकीत केलं होतं. ते असं म्हणाले होते, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांनी लवकरात लवकर या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक न्याय लोकांना दिला पाहिजे. जर हे सामाजिक आणि आर्थिक न्याय जर दिला नाही तर ही जर जनता रस्त्यावर उतरेल आणि आपण लोकशाहीचा डोलारा इतक्या कष्टाने उभा केलेला आहे तो डोलारा जनता उद्ध्वस्त करून टाकेल, असा इशारा तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. मित्र, आता ती अवस्था आपल्याला दिसते.
नक्कीच 100% घडवून आणावं, त्यासाठी आपण सज्ज व्हावं आणि आपण सर्व मिळून प्रयत्न करू अशी अपेक्षा व्यक्त करतो सर्वांना आणि या आयोजकांना या ठिकाणी तो कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल त्यांना पुनश्च शुभेच्छा देतो आणि पुनश्च या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रात पानसरे, कॉम्रेड पानसरे, त्यानंतर दाभोळकर, कर्नाटकात कलबुर्गी यांचा खून झाला. काय हे म्हणजे ते जागृती करायला निघाले, भारतात जागृती करायला निघाले आणि त्यांचा खून होतो आणि त्या खुनाचे जे मारेकरी आहेत ते सुद्धा मिळत नाही या देशात. ही या देशाची अवस्था आहे. आणि म्हणून ते पुस्तक निश्चित तुम्ही वाचा असं मी या प्रसंगी तुम्हाला सांगतो.
एक कमिटीचा सहअध्यक्ष या नात्यानं त्या लेटर हेडवर लिहिलेलं असताना या कायद्यातला प्रत्येक शब्द मी फायनल केलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे बीजेपीचे अध्यक्ष असताना या कायद्यातले सगळे बारकावे त्यांच्यापर्यंत पोहोचवले, त्यांना ते पटले म्हणून त्यांनी या कायद्याला संमती दिली. शिवसेनेचे अध्यक्ष उद्धवजी ठाकरे यांच्यापर्यंत या कायद्यातले सगळे बारीक सारीक तपशील पोहोचवले, त्यांना ते पटले म्हणून त्यांनी या कायद्याला समर्थन दिले. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कारण मला शिवाजीरावांनी सांगितलं की दोघांचं घर दिसत नाही, टाकलं अजितदादांचं घर दिसत नाही, त्यांच्याकडे सारखे विरोधी रेप्युटेशन येतात. त्यांचा तासा तासाचा वेळ घेऊन त्यातले सगळे बारकावे त्यांच्यापर्यंत पोहोचवले आणि त्यानंतर निशंक मनानं हा कायदा 2013 मध्ये दोन्ही सभागृहामध्ये संमत झालेला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलीस डिपार्टमेंटमधील अधिकाऱ्यांचं मी ट्रेनिंग केलेलं आहे 36 जिल्ह्यांमध्ये. त्यामध्ये सगळे IPS अधिकारी त्या त्या जिल्ह्यातले उपस्थित असत, बाकीचे अधिकारी उपस्थित असत.
आणि नागपूरचे पोलीस कमिशनर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतात की हा कायदा धीरेंद्र कृष्ण महाराजांना लागू होत नाही. दोन्ही कायदे धीरेंद्र कृष्ण महाराजांना लागू होत नाही. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की या देशामधलं कायद्याचं राज्य आता संपलेलं आहे. या देशामध्ये पोलीस यंत्रणा ही कायद्यानुसार आणि घटनेनुसार वागत नाही, तर ज्यांना ती आपलं मालक मानते त्यांच्या तालावर ती नाचते आहे. कारण आजपर्यंत गेल्या 43 वर्षांमध्ये मी पोलिसांकडे एखादी तक्रार केली आणि हा कायदा लागू होतो असं म्हटलं, त्यानंतर पोलिसांनी ऍक्शन घेतली नाही अशी एकही केस घडलेली नाही. जेवढी माझी क्रेडिबिलिटी पोलिसांमध्ये मी एस्टॅब्लिश केलेली होती की मानव म्हणतायत कायदा लागतो याचा अर्थ डेफिनेटली ते असलं पाहिजे, म्हणून ते अतिशय सिरियसली लक्ष घालायचे आणि नेहमी ऍक्शन घ्यायचे. मग सरकार कोणाचं असो, मधल्या काळामध्ये युतीचं सरकार आलं होतं, त्यामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, मुंडेजी गृहमंत्री होते, त्याही काळामध्ये ऍक्शन व्हायचे. आणि हा पहिला मी जेव्हा अनुभव घेतला की या ठिकाणी ऍक्शन होत नाही, त्यावेळेस माझ्या मनामध्ये पहिला मुद्दा निर्माण झाला की आता या देशामध्ये कायदा आणि घटना दोन्ही ओळीत निघण्यासाठी केवळ देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरुवात झाली. एवढंच नव्हे मित्रांनो, तर या महाराजाला घेऊन बीजेपीचे लोक गावोगाव महाराष्ट्रामध्ये हिंडले, त्यांचे अनेक कार्यक्रम त्यानंतर आयोजित केले. प्रत्यक्षामध्ये हा जादूटोणा विरोधी कायदा झाला, त्याची अंमलबजावणी जवळपास महाराष्ट्रामध्ये थांबलेली. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी 3 वर्ष मला टोलवलं. खरं म्हणजे मला कोणत्याच मंत्र्यांनी कधी टोलवलं नाही. प्रत्येकाने मला प्रामाणिकपणे नेहमी सांगितले, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो किंवा बीजेपीचे आणि नितीन गडकरींसारखे लोक असो, की आम्हाला या या कारणांमुळे शक्य आहे, या या कारणांमुळे शक्य नाही, उगाच तुमचा वेळ तुम्ही घालवू नका, या पद्धतीने सांगायचे.